कधी तुम्हाला असं वाटलंय का की काहीतरी होणार आहे आणि ते खरंच होतं? किंवा एखाद्या निर्णयामागचं कारण तुम्हाला कळत नाही, पण तो निर्णय बरोबरच ठरतो? यालाच NapoleonHill म्हणतात the sixth sense. आज आपण या गूढ पण शक्तिशाली सहाव्या इंद्रियाचा उलगडा करणार आहोत, ज्यामुळे यशस्वी लोक निर्णय घेतात, संकट टाळतात आणि भविष्यातलं भाकीत करतात. NapoleonHill सांगतात की Sixth Sense ही अशी क्षमता आहे जी आपल्याला इशारा देते, हे करू नकोस, हे कर. पण ही क्षमता कुणाकडे सहजसाध्य नसते, ती विकसित करावी लागते. विचार, ध्यान, निरीक्षण आणि आत्मज्ञानाच्या मार्गावर चालत चालत. हे म्हणजे एक आंतरिक गुरु आहे जे तुम्हाला इशारा देतो. एका उद्योजकाला एक दिवस अचानक वाटलं की त्याच्या कंपनीत काहीतरी चुकीचं घडणार आहे. त्याचं डोकं म्हणत होतं सगळं ठीक आहे, पण मनात भीती, अडचण आणि गोंधळ होता. त्याने त्याच्या इन्स्टिंक्टवर विश्वास ठेवला आणि मोठा निर्णय घेतला. एक महत्वाची पार्टनरशिप तोडली. काही आठवड्यातच समोर आलं की ती पार्टनरशिप फसवणुकीची होती आणि Sixth Senseने त्याला वाचवलं. सहावा इंद्रिय तयार करायचा असेल तर हे 4 टप्पे अनुसरा. 1. मौन साधना आणि ध्यान. मन शांत झालं की अंतर्गत आवाज स्पष्ट ऐकू येतो. 2. आत्मनिरीक्षण. रोजच्या घटनांचा अभ्यास करा. कशामुळे काय झालं हे समजून घ्या. 3. विश्वास ठेवा इंट्युशनवर.
शक्यतो पहिला विचार बरोबर असतो. 4. जाणकार लोकांचं वाचन आणि सहवास. यामुळे तुमचं चेतन मन विकसित होतं. NapoleonHill म्हणतात, "The sixth sense is not magic, it is mastery of the mind." जर तुम्ही तुमच्या सहाव्या इंद्रियावर काम केलं, तर तुम्ही आयुष्यातील अनेक धोक्यांना टाळू शकता आणि योग्य संधी ओळखू शकता. ही गूढ शक्ती तुमच्यात आहे, फक्त ती जागवण्याची गरज आहे. पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत फिअर, भीती कशी यशाचा सर्वात मोठा अडथळा आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमचं इन्स्टिंक्ट कुठे बरोबर ठरलंय.